मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी आगरी नेरुळकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेरूळचा भाजी मार्केट. तर चला आता लवकरच श्रावण येणार. आजची तारीख आहे 29 जुलै 2024. तर आजचा भाजीचा भाव काय आहे तो आपण पाहणार आहोत मार्केटमध्ये, लोकल मार्केटमध्ये सांगतो मी तुम्हाला. तर चला जाऊया, बघूया आजचा भाजीचा भाव काय आहे ते. हे टमाटर आहेत. हे टमाटरचा काय भाव आहे? 60 रुपये किलो. हे बघा, 60 रुपये किलो. का आपल्याला नवीन देतो तो टमाटर काढून. हे बघा क्रेटमधून आपला 2 किलो टमाटर पाहिजे. जेवायला फिक्स आहे. मी जेव्हा पण भाजी घ्यायला येतो ना पहिला इकडं, मग इकडे काय नसलं की बाकीचं मार्केट फिरायचं. टमाटर काढतो तोपर्यंत आपण मार्केटमध्ये कोणती कोणती भाजी आहे ती पाहूया. काकडी तोंडली नाही, किंवा तोंडली इथे. हे तोंडली कशी आहे?
टोटली 40 का दादा.
अर्धा दे, अर्धा किलो. अर्धा किलो तोंडली झाली. अजून आपल्याला काय पाहिजे? हे फरसबी दे ना, कशी आहे किलो? 1 किलो दे मला. आपलं तोंडली, फरसबी आणि टमाटर. आता आपल्याला वांगी पाहिजे, वांगी. हे बघ, इथे मिरची आहे, इथे पण मिरची आहे, मोठी मिरची नाही इकडे, वांगी आहे.
बोलो भाई, बैगन 20 रुपये, बैगन अच्छा है, गावठी बैगन है, 20 रुपये।
हे दोनों का क्या है? इसका क्या रेट है?
दोनों सेम है,
सेम रेट है ना? ही पण आहेत, ही पण आहेत. हे किलो कैसा आहे?
किलो 70 रुपये का।
हे 70 रुपये किलो आणि ही पण 70 रुपये किलो. आपण ही घेतो. तर मार्केटला गर्दी बघा, आता जरा संध्याकाळ झाली तर अजून होईल, म्हणून आपण लवकर आलोय. तर मावशी ही वांगी घेत आहेत आणि मी ही घेतोय.
हा? <laughs> तुम्हाला कुठली पाहिजे ती घ्या तुम्ही, चांगली असते तू.
ही गावठी आहेत काय?
हा हा, गावठी.
गावठी दोनों है, दोनों गावठी है,
आणि ही साधे आहेत. दोन्ही गावठी आहेत.
दोनों गावठी है।
बघ तू सांगतो, दोन्ही पण गावठी आहे.
मला किरकोळ घेऊन होतो त्या कशी आहे? मटर 40 रुपये भाव है।
40 रुपये पाव. गवार बघ, आता आपण काढले. हे वजन करायचं
95 हो गया 1 किलो.
2 किलो.
ले 90 ले ले पकड़.
ओके, 2 किलो होतात का? अजून झाला ना? एक अजून पाहिजे का? हे जे. पाहिजे.
शिमला 20 रुपये पाव है.
20 रुपये पाव. गवार 30 रुपये पाव. याला का दुधी 60 रुपये किलो. हे काय शेवगाई शेंगा
हाँ,
30 रुपये पाव. बाबा बाबा.
काकड़ी 30, 50.
फ्लावर 40 रुपये अर्धा किलो. ए भेंडी कशी आहे?
भिंडी 40 अर्धा, 80 रुपये किलो.
उसको क्या बोलते हैं?
पापड़ी है, पापड़ी 30 का पाव है.
वो कैसा है? गोभी
गोभी 30 का आधा, 60 रुपये किलो.
60 रुपये किलो.
आधा किलो भिंडी, आधा किलो पापड़ी.
ओय 80 रुपये किलो. कारली 30 रुपये पाव. गाजर 20 रुपये. आणि वांगी 20 रुपये पाव ना पाव. ही गवार कसं आहे? आई मागच आहे तुझ्या सगळा. मोठी मिरची पुढे आहे ना, इथे फ्रूट पण आहेत. अभी कैसे आहे? 30 रुपये पाव. अर्धा किलो दे. हे अर्धा किलो. आणि लवंगी मिरची 10 रुपयाची बस झाली. लसूण कसं आहे?
80 रुपये पाव.
लसूण आहे. ही अर्धा किलो दे. ही कशी आहे मिरची? ही 20 रुपये पाव. लसूण 80 रुपये अर्धा ना? 80 रुपये पाव. 80 रुपये पाव. जी भाभी ही दे ना 10 रुपये दे, 10-20. लसूण
ये कितना पाव दे दूं?
नहीं नहीं उतना नहीं, वो थोड़ा सा दे, तीखा है ना. वो कितने का है? हाँ ओके. कोथिंबीर जोडी बघू. ही कशी आहे?
20 रुपये 20.
20 रुपये कोथिंबीरची जोडी आहे बघा. ही एक दे. अद्रक कैसा आहे?
अदरक 50 रुपये पाव.
50 रुपये पाव अद्रक. पाव किलो अद्रक दे.
30 रुपये 50 का दो है.
पाव किलो अद्रक झाला आणि लसूण दे मला पाव किलो. पहिला भर, पहिला बघू मला किती देते पाव किलो मध्ये. ठीक आहे, अर्धा किलो 80 रुपये पाव, म्हणजे 60 रुपये अर्धा किलो. हे चांगला आहे ना तो तर चांगला. आपण भाजी घेतली, लसूण आहे, मिरची 300 रुपये. आता बाकीची आपण जिकडनं भाजी घेतली ती कौलूया आता. हे बघ भाजी. अरे कुछ डिस्काउंट तो दे. ये रख, मैं आता हूँ गाड़ी लेके. इसका भाव नहीं बोला तूने, इसको क्या बोलते हैं? भोपला. भोपला कैसा है? अरे 30 के नीचे है क्या ना कुछ? ऐसा आधा किलो बोल. आपली शॉपिंग आता भाजी घ्यायची आणि निघायचं. तुम्हाला तर मार्केट आहे ना, मार्केट बघा पूर्ण भरलं आहे आणि साईडला, या साईडला पण पडलं, पण या साईडला पण दुकानं लागलेत. हा bhaji market आहे ना, भाजी मार्केटच्या बाजूला पण दुकानं आहेत. इथे वाट्यावर वाटे वाटे लागतात, 10 रुपये 20 रुपये वाटा. आणि हे बघा इथे भाजी आहे. हाय कर, हे बघ हाय, हे मक्के आहेत, फ्रूट्स पण आहेत इथे, कलिंगड आहे, मके बघूया आता. मके मके घ्यायचे आहेत बडला. मका कसं आहे? हा जोरान बोल.
50चे 3.
50ला 4 दे मला, तर दे ना मला, दे चल 50ला 4.
50चे 4 जागेवर खरेदी आहे.
हे बघ भाऊ सांगा, भाऊ तुम्ही बोला तर होम मिनिस्टर भाऊ आहेत. बघा ताईला सांगितलं तर बडला पाहिजे ना. 50ला 3 व्यक्ती जायचं, 4 द्या तर ताई देत नाही.
काय डोकं करून सांगायला का काय?
<laughs>
हा 100ला 2.
100ला 2 म्हणजे वजन नाही आता, डायरेक्ट 2 पीस 100ला. हे बघा आपल्याला 4 दिले.
50चे 3.
धन्यवाद मॅडम. ठेवा, आम्ही जाताना घेऊन जाण. 30 रुपये ना, 30 रुपये. हे 25ला आहेत आणि वाटतं ते 20ला असतील.
आज बोलले, हा बोलले.
चांगलं आहे का? ओके दे. इथे वाट्या पण आहेत. हे वाट्या कशा आहेत? 15ला 1 आणि 25ला 2. म्हणजे नारळ जर तुम्हाला अख्खा नसेल तर वाट्या पण इथे भेटते, एक एक करोटी.
तुम्ही नारळ हा घेतलाय का? हा 35.
हा याच्यात नाही घेतला मी. हे 35 आहे, हे 30 आहे. याच्यात ना बघून ना 30 वाला. हा मी याच्यात उचलत आहे. 35 आहे, 30 आहे, 25 आहे आणि 20 आहे.
पतला मलाई नाही है ना.
फ्रूटचं सेक्शन आहे इकडे, फ्रूट आहेत. हा इकडनं गेलं ना पूर्ण भाजी, नंतर फ्रूट्स. हे बघा तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवतो. हे बघा पूर्ण फळं भेटतात इकडे. हे पूर्ण लाईन फळांची आहे, त्याच्यावरती डिवायडर आहे, डिवायडरवरती फिश.
फरसी इधर है.
हे ते फरच देते ना. हे बघ आपण घेऊन गेलो तर मार्केट फिरायला.
थैली नहीं है बड़ा बड़ा थैली नहीं है।
झाला दे ना सगळे बरोबर जरा गाडीवर जाय ना अजून.
ला दे दो.
हे बघ
और कुछ है?
बस झालं. आता चला अजून पुढचं सामान घ्यायचं आहे. गाडी बघा स्टार्ट करूनच ठेवलं, ते हातात घेऊन कोण नाचू. चला आता पुढे. ही आपली शेवटची, आता आपलं झालं काम, आता घरी डायरेक्ट. एक मग आपल्याला फ्री दिले आहे. धन्यवाद ताई, मंडला आभारी आहे. ही बघ आपला टेम्पो बनवले गाडीला आज. तर चला मित्रांनो, झाले आपली शॉपिंग, आता आपण चाललो घरी. व्हिडिओ आता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.